महाराष्ट्राच्या प्रगतीच्या वाटेवर आणखी एक महत्त्वाची भर पडणार आहे. लवकरच राज्याला ॲक्सेस कंट्रोल expressway लाभणार आहे. या महामार्गाचा महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, बीड, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यातून मार्गक्रमण होणार आहे. विशेष बाब म्हणजे या महामार्गाचा नाशिक ते अक्कलकोट हा टप्पा आता सार्वजनिक खाजगी भागीदारी मूल्यांकन समितीकडून मंजूर करण्यात आला आहे आणि त्यामुळे हा महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट प्रत्यक्षात उभारण्याची प्रक्रिया गतिमान होणार आहे. या टप्प्याची वैशिष्ट्य सांगायची झाल्यास हा तीनशे चौऱ्याहत्तर किमी लांबीचा भाग पूर्णपणे ॲक्सेस कंट्रोल्ड असणार आहे. म्हणजेच केवळ ठराविक ठिकाणीच प्रवेश व निर्गमन शक्य होईल, ज्यामुळे प्रवास जलद, सुरक्षित आणि सुलभ होईल. सुरुवातीला हा टप्पा हायब्रिड अॅन्युइटी मॉडेल अंतर्गत उभारण्याचा विचार होता. मात्र आता केंद्र सरकारने धोरणात महत्त्वाचा बदल करत BoT मॉडेल स्वीकारलेला आहे. यामुळे सरकारवर होणारा आर्थिक भार कमी होणार असून खाजगी कंपन्यांना टोलच्या माध्यमातून त्यांची गुंतवणूक परत मिळवण्याची संधी उपलब्ध होणार आहे. नाशिक ते अक्कलकोट हा टप्पा दोन विभागांमध्ये विभागण्यात आला आहे. नाशिक ते अहिल्यानगर, अहिल्यानगर ते अक्कलकोट या दोन्ही विभागांसाठी स्वतंत्र निविदा लवकरच प्रकाशित होणार आहेत. त्यामुळे आता प्रत्यक्ष काम सुरू होण्याच्या दिशेने मोठा टप्पा पार पडला आहे. सुरत चेन्नई महामार्ग हा केवळ रस्ता नव्हे, तर महाराष्ट्राच्या भविष्यातील आर्थिक झेपेचा मजबूत पाया आहे. नाशिकपासून अक्कलकोटपर्यंतच्या या टप्प्याला मंजुरी मिळाल्यामुळे आता प्रत्यक्ष काम सुरू होण्यासाठी सर्व मार्ग खुले झाले आहेत. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.